गेल्या 2.5 वर्षात महायुती सरकारनं केलेलं काम पाहून मतदारांनी महायुतीला भरभरून मतदान केलं. काम करणाऱ्यांसोबत जाण्याचा निर्णय लोकांनी घेतला आहे. त्यामुळे शिवसेनेत दररोज विविध पक्षातील कार्यकर्ते प्रवेश करतायत. याच पार्श्वभूमीवर विधानसभेवर महायुतीचा भगवा झेंडा फडकला. आता महापालिकांवर भगवा झेंडा डौलानं फडकेल असा विश्वास शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केला आहे. यावेळेला नौपाड्यातील उबाठा गटाचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत, उपविभाग प्रमुख राजेश पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे यांच्यासह 20 पदाधिकाऱ्यांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. त्यावेळेला ते बोलत होते. आनंदाश्रम इथे झालेल्या पक्षप्रवेश सोहळ्यात खासदार नरेश म्हस्के, माजी महापौर मीनाक्षी शिंदे उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे यांचा बालेकिल्ला आहे. ठाणे शिवसेनेचा गड आहे. ठाणे महापालिकेतील विद्यमान 72 नगरसेवक शिवसेनेसोबत आहेत. ठाणे जिल्ह्यातील अनेक तालुक्यातून दररोज शेकडो कार्यकर्ते शिवसेनेत प्रवेश करतायत असं उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले. खरी शिवसेना आणि धनुष्यबाण जो काँग्रेसच्या दावणीला बांधला होता तो सोडवण्यासाठी आम्ही उठाव केला. आतापर्यंत मुंबईतील 70 नगरसेवकांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावरून खरी शिवसेना कुणाची हे लोकांनी शिक्कामोर्तब केलंय असंही ते म्हणाले. निवडणुका डोळ्यासमोर ठेवून कधी काम करत नाही. शिवसेनेचं काम वर्षाचे 12 महिने 365 दिवस सुरू असतं. शिवसेना आणि उबाठामध्ये हा फरक आहे असा टोला उपमुख्यमंत्री शिंदे यांनी लगावलाय.